Welcome to our YouTube channel The Real Trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या किंवा येत्या काळात कोणकोणते स्टॉक ब्रेकआउट देऊ शकतील आणि बँक बँक निफ्टी आणि निफ्टी फिफ्टी कशा वर्क होतील. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल, मी अगोदरही सांगितलं होतं की हा असा डब्ल्यू शेप बनवतो आहे, कदाचित हा असा कप अँड हँडल बनवेल असं मी बोललो होतो. तुम्ही जर अगोदरचे आपले यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला हे कळलं असेल. तर मित्रांनो, आता हा आहे आपला छान असा resistance forty seven thousand two eighty six. शनिवारी मार्केट एक दोन तासासाठी चालू होतं, <clears throat> पण त्या दोन तासात फक्त रिटेलर होते आणि त्यांना सिस्टम बघायची होती चालते की नाही, त्याच्यासाठी त्यांनी चालू केलं होतं. ज्या लोकांनी ट्रेडिंग नाही केली त्यांचा लॉसही झाला नसेल, प्रॉफिटही झाले नसेल. कदाचित ज्यांनी ट्रेडिंग केली त्यांचा लॉस झाला असेल. तर जर अशा वेळेस एक एक दोन दोन तासाचे सेशन्स असतात तर एंट्री घेणं टाळावं. ठीक आहे, चला तर हा आहे आपला forty seven thousand two eighty six resistance. Resistance पुन्हा रेजिस्टन्स, आता इथे रेजिस्टन्सवर आलेला आहे. आणि जर तुम्ही बघत असाल की याने छान अशी छोटीशी एक कॅन्डल बनवलेली आहे, एकदम छोटीशी मस्त है ना, म्हणजे एवढी मोठी कॅन्डल आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी बेबी कॅन्डलसारखा हा प्रकार आहे. जर वरती ब्रेक झाला तर जस्ट आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथे. ठीक आहे, यांना आणूया इथे, हां, आणि खाली आपण एक हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करूया इथे इथे. ठीक आहे, तर हे ह्याच दोनशे पॉईंटमध्ये मार्केट, दोनशे ते दीडशे पॉईंटमध्ये मार्केट वर्क झालं. आता आपण उद्यासाठी तीन कंडिशन घेऊयात. जर market forty seven thousand four twenty टूच्या वरती गॅप अप झालं, म्हणजे इथपर्यंत आलं, आता इथे क्लोजिंग आहे forty seven two eighty six, म्हणजे जर समजा मंडेला forty seven thousand four twenty टूच्या इथे ओपन झालं, म्हणजे याचा अर्थ आपण समजूयात की हे गॅप अप झालेलं आहे. जर गॅप अप झालं तर मार्केट खाली येऊ शकतं, इथे छोटासा सपोर्ट घेऊ शकतं आणि पुन्हा जाऊ शकतं. त्यासाठी आपण पंधरा मिनटावर येऊया. पंधरा मिनटावर छान असं आपल्याला समजेल सपोर्ट काय, रेजिस्टन्स कुठे आहेत. हां, तर पंधरा मिनटावर आपण हा वाला इथे, तर हा आपला forty six thousand six seventy जो रेझिस्टन्स होता तो आता सपोर्ट म्हणून ॲक्ट करेल. तर कदाचित उद्या सोमवार आहे, कसं असतं मित्रांनो, सोमवारी मार्केट शनिवार शक्यतो ना, शनिवार आणि रविवार नंतर ओपन झालेलं असतं. तर सोमवारी ठीक आहे, सोमवार जर तुम्ही सकाळी सकाळी ट्रेड घ्यायला बघाल, दोन दिवसाचा आपल्याला करायचं, चला दोन दिवस सुट्टी होती आपण ट्रेड करूया, ह्या अशा फोमोमध्ये किंवा उत्साहात जर याल तर ते चुकतंय. आपल्याला शनि सोमवारसाठी जास्तीत जास्त साडेदहा नंतर ट्रेड प्लॅन करायचा. ठीक आहे, जर तुमचा सेटअप झाला तर तुम्ही कराच, पण काय होतं, मार्केट तुमचा सेटअपही बनवतं, त्याच्यानंतर वरती जातं, परत आपल्याला वाटतं की ब्रेकआउट होईल, परत खालती येतं, परत वाटतं आपल्या ब्रेकडाऊन होईल, परत वरती, असा हा सोमवारचा फोमो असतो. त्यामुळे शक्यतो सोमवारी मार्केटला दहा साडेदहापर्यंत ऑब्झर्व करा. मार्केट सव्वा नऊ ते साडेतीनपर्यंत असतं. जर तुम्ही फोमोच्या नादात, उत्साहाच्या नादात याल आणि तुम्ही अगोदरच ट्राय कराल तर दहा वाजूपर्यंत तुमचं कॅपिटलही संपलेलं असतं. कधी कधी कॅपिटल संपलं नसतं पण लॉस झालेला असतो आणि पुन्हा मनात भीती असते की अरे पुन्हा लॉस होईल का, आणि मार्केट छान असं ट्रेंडी होतं. तर त्यामुळे तुम्ही शक्यतो मंडेला, माझ्या मते मी तसा विचार करतो, तर तुम्ही विचार करा, मंडेला तसं ऑब्झर्व करा. तर उद्या मार्केट जर इथं आलं तर मार्केट खाली येऊ शकतं. इकडे आहेत जे ज्या लोकांनी कॉल घेऊन ठेवलेले आहेत त्यांचे स्टॉपलॉस हिट करू शकतं आणि पुन्हा मार्केट सपोर्ट घेऊन जाऊ शकतं. किंवा उद्या कदाचित गॅपअप झालं तर गॅपअपच्या वरती तिकडल्या तिकडेच परत आपला हा जो आहे इथे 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 सपोर्ट घेऊन मार्केटवरती जाऊ शकतं. ठीक आहे. आणि जर गॅप डाऊन झाला तर खूप लोकांनी कॉल घेऊन ठेवलेच असतील, कॉलच्या पोझिशनही असतील, ठीक आहे, कॉलच्या पोझिशन असतील खूप लोकांकडे आणि त्यांनी स्टॉपलॉस इथं, तर डायरेक्ट गॅप डाऊन होईल, गॅप डाऊन लोकांचं स्टॉपलॉस हिट करेल आणि पुन्हा वरती जाऊ शकतं. ठीक आहे. आणि जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं मग एक रेंज बनवू द्या, एक रेंज बनवून ज्या साईडला ब्रेकआउट ब्रेकडाऊन होईल आपल्याला तिथे छान अशी एंट्री मिळू शकते. तर त्यानंतर आहे आपल्याकडे Nifty fifty. Nifty fifty मित्रांनो ऑल टाईम हाय आलेला आहे, तुम्ही बघत असाल हा आहे ऑल टाईम हाय. इथे आपला हा ऑल टाईम हाय होता. काही अभ्यास करत असताना हे सगळं केलेलं असतं तर <clears throat> तुम्हाला काही सांगायचं असतं त्या अगोदर अभ्यास करायचा असतो. ठीक आहे, हां चला. तर आहे पंधरा मिनटावर टाईम फ्रेम, जर इथे आणि इथे हा झालेला आहे तर ऑल टाईम हाय आहे हा. तर जर आपण पुन्हा पंधरा मिनटावर अशीच एक रेजिस्टन्स ट्रेंड लाईन ड्रॉ करूया पंधरा मिनटाची, ही तुम्हाला दिसत असेल हा जो आहे हाय twenty two thousand two forty. ठीक आहे, इथे खूप वेळा मार्केट रेजिस्टन्स घेत होतो, now resistance can act support. ठीक आहे, twenty two thousand two forty. जर ट्वेंटी टू मार्केट जर गॅपअप झालं इथल्या इथेच पुन्हा गॅप फिल करायला इथपर्यंत येऊ शकतं, आणि जर मार्केट गॅप डाऊन झालं पुन्हा इथे सपोर्ट घेऊन जर वरती जाऊ शकतं. आणि जर मार्केट इकडल्या इकडेच जवळपासच इथे जर मार्केट ओपन झालं इथे ह्या आसपास, तर आपल्याला Prizeaction काय आहे ती बघायची आहे. ठीक आहे, तुमचा जो पॅटर्न असतो आवडीचा तो पॅटर्न झाला तरच ट्रेड करा, अन्यथा ट्रेड करू नका. पुन्हा इथेही तसंच सोमवार आहे, दहापर्यंत मार्केटला ऑब्झर्व करा आणि त्यानंतर ट्रेड घ्या. तर मित्रांनो, सगळ्यांचा आवडता, सगळ्यांचा फेवरेट हे जे टाटाचा स्टॉक आहे टाटा स्टील, जर तुम्ही डेली टाईम फ्रेमवर बघाल तर खूप छान असा त्याने ब्रेकआउट दिलेला आहे विथ नाईस व्हॉल्यूम. आणि आपण जर इथून एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात, just horizontal trend line draw करूया, इथे हा वाला वन फोर्टी एटच्या दरम्यान आपण जर बघितलं तर मार्केट तर पुढे घेऊन जाऊयात इथे, तर त्यालाही one fifty three point twenty होता, तर त्यालाही मार्केटने ब्रेकआउट दिलेला आहे, म्हणजे त्यालाही मार्केटने ब्रेक केलेलं आहे. जवळ जवळपास टू थाउजंड ट्वेंटी वनच्या इथं होता. खूप लोकांनी टू थाउजंड ट्वेंटी वनच्या इथे काही शेअर घेतले असतील, कदाचित टाटाचा आहे म्हणून ॲव्हरेजही केले असतील. ठीक आहे, आणि त्यानंतर ना मार्केटने वन फिफ्टी फाय आतापर्यंत आलेलं आहे. तर जशा प्रकारे कॅन्डल दिसते डेली टाईम फ्रेमला त्यानुसार आपण बघू शकतो, तर near by target one seventy one seventy five हे येऊ शकतं. स्टॉप लॉस जर बघत असाल तुम्ही हेवी क्वांटिटीमध्ये घ्याल तर ही ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा आणि त्याच्या जवळपास किंवा त्याच्या खाली आला तर तुम्ही विचार करू शकता की आपल्याला विकायचं आहे की नाही विकायचं. ठीक आहे, तर मित्रांनो अशाच छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.